गडहिंग्लजमधील काळूमास्तर विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन झालं उत्साहात. माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी, प्रशासन अधिकारी रमेश कोरवी आदींची होती प्रमुख उपस्थिती. केंद्रप्रमुख मधुकर येसणे यांच्या हस्ते झालं वसुंधरा या हस्तलिखिताचं प्रकाशन. गडहिंग्लज येथील काळूमास्तर विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष सावरतकर होते, तर माजी नगराध्यक्ष स्वाती कोरी, प्रशासन अधिकारी रमेश कोरवी, मधुकर येसणे, अनिल नाईक, सरताज पटेल, शैलजा शिंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीस स्वागत मुख्याध्यापक विष्णू कुराडे यांनी केलं. स्नेहसंमेलनाचं उद्घाटन प्रशासन अधिकारी रमेश कोरवी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी वसुंधरा या हस्तलिखिताचं प्रकाशन केंद्रप्रमुख मधुकर येसणे यांच्या हस्ते करण्यात आलं. कमल इटी यांच्या हस्ते फनी गेम्सचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आंतरशालेय क्रीडा महोत्सव, पाककृती, संगीत खुर्ची, फॅन्सी ड्रेस स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांनी शाळेला पाच हजारांची आर्थिक मदत केली. यावेळी प्रशासन अधिकारी रमेश कोरवी, स्वाती कोरी, मधुकर येसणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. संगीत कार्यक्रमात देशभक्ती गीते, लावणी, अभंग, शेतकरी गीते, वारी आदी नृत्य प्रकार सादर करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किरण भोसले, संतोष पोवार यांनी केलं, तर आभार पुष्पा पाटील यांनी मानले.